हा दीड किलो मैदा आहे. आपण शंकरपाळे बनवत आहेत. तुम्हाला दिसत असेल तर तिकडं तूप गरम करायला ठेवलेलं आहे पावशर. पावशरपेक्षा थोडंसं तूप जास्त आहे. हे कडकडीत गरम केलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घेऊ. छान असं मिक्स करून घेऊ आपण, म्हणजे कसं शंकरपाळे असे खुसखुशीत होतात. असं हाताने थोडं छान असं मिक्स करून घेऊ आपण, म्हणजे असं छान सगळ्याला तूप असं लागलं पाहिजे सगळ्या पिठाला. हे दीड किलो मैदा आहे. त्याच्यात आपण साखर अर्धा किलोच्या अंदाजा टाकू. तुम तुम्ही तुमच्या गोड तुम्हाला जसं आवडतं त्या हिशोबाने टाका साखरेचं प्रमाण. आणि थोडंसं याच्यामध्ये मीठ थोडं टाकून घेऊ आपण. थोडंसं नॉर्मल मीठ टाकून घ्यायचं, म्हणजे कसं मिठानं थोडी चव येते ना त्याला. बघा, फक्त तुपामध्ये एवढं हे असं छानसं बनलेलं आहे. आणि मी काय केलं आहे, अर्धा किलोचा अंदाजा साखर बारीक करून घेतलेली आहे. घरीच केली मी बारीक, पण याच्यामध्ये ठेवली, ते आपण टाकू याच्यात. अर्धा किलो आपल्याला लागेल तशी आपल्या चवीनुसार मिक्स करायची, पण अर्धा किलोच्या थोडी कमी लागते याला साखर शंकर दीड किलो मैद्याला. छान मिक्स करून घ्यायचं सगळ्याला साखर. हे कसा आताच गोळा बनतो याचा. मी पहिल्यांदाच असं लाईव्ह बोलण्याचा प्रयत्न करते, तरी मला सगळ्यांनी व्हिडिओला माझ्या शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि लवकरात लवकर माझे पाचशे किंवा हजार सबस्क्रायबर होऊ द्या. आता थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्या. बंद करणं. हे असं पीठ मळून घ्यायचं. तुम्हाला दाखवण्यासाठी एक छोटंसं मी ट्रायल करून दाखवते.
चालेल.